सर्व दत्त परिवारात साष्टांग प्रणिपात, शुभप्रभात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. श्रीमद भागवत या आपल्या पुराणामध्ये सांगितल्याप्रमाणे श्री वृषभदेवांच्या 100 पैकी जे नवनारायण आहेत त्यातील जे कवी नारायण आहेत त्यांचे प्रथम अवतार म्हणजेच पहिले नवनाथ मच्छिंद्रनाथ. नवनाथ कथासारामध्ये सांगितल्याप्रमाणे मच्छिंद्रनाथांचा जन्म हा मत्स्याच्या पोटी अवतार धारण करून झाला. नाथ संप्रदायाचे आद्य नाथाचार्य म्हणजेच मच्छिंद्रनाथ हेच नाथ संप्रदायाचे संस्थापक मानले जातात. मच्छिंद्रनाथांची मंदिरे बऱ्याच ठिकाणी आहेत, जसे की जळगाव जिल्ह्यात बडोदा येथे, सांगली जिल्ह्यात किले मच्छिंद्रगड येथे, जालना जिल्ह्यात चिंचोली येथे, पुणे जिल्ह्यात सुपेधर येथे, संभाजीनगर येथे मिटमिटा, तर मच्छिंद्रनाथांची संजीवन समाधी आहे सावरगाव जिल्हा बीड येथे. ही संजीवन समाधी श्री क्षेत्र मायंबा येथे आहे व हे जागृत देवस्थान आहे. आपल्याला येथे जायचे असल्यास नगर पाथर्डी या रोडवरून जो देवराई फाटा आहे त्याच्या 12 किलोमीटर अंतरावर मच्छिंद्रनाथ गड आहे. तसेच नगर चिंचोडी पाटील देवळा बीड या मार्गावरून पण रस्ता आहे. मच्छिंद्रनाथांनी व गोरखनाथांनी शाबरी कवच लिहिले. हे वाचल्याने मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात असे मानले जाते. एकदा भगवान शंकर व देवी पार्वती हे गप्पा मारत असताना माता पार्वतीने भगवानास विनंती केली की हे प्रभो, मला आपण अनुग्रह द्यावा. तेव्हा भगवान शंकराने एका शांत स्थळी म्हणजे यमुनेच्या तीरी माता पार्वतीस अनुग्रह दिला. त्याच वेळेस त्या पाण्यात एका मासोळीच्या पोटात कविनारायण बसले होते. त्यांनी आतून भगवान शंकराचा सगळा उपदेश ऐकला. सर्व सर्व उपदेश सांगितल्यावर भगवानाने मातेस त्या सर्व उपदेशाचे सार काय असे विचारले असता सगळे काही ब्रह्मस्वरूप आहे असे मध्येच कविनारायणाने मासोळीच्या पोटातून सांगितले. हे ऐकून भगवान शंकरांना लक्षात आले की कविनारायण हे मासोळीच्या पोटात आहेत. तेव्हा भगवान शंकर त्यांना म्हणाले की तू अवतार घेतल्यानंतर जेव्हा बद्रिकाश्रमास येशील त्या ठिकाणी मी तुला दर्शन देईन. पुढे काही दिवसांनी त्या मासोळीने अंडे घातले व त्यातून एक अतिशय सुंदर बालक निघाले. ते कामिक नावाच्या कोळ्याने पाहिले, त्याला मूलबाळ नव्हते व हे बालक पाहून त्याला अत्यानंद झाला. तो बालक त्याने आपल्या घरी नेला. माशाच्या पोटी जन्माला आलेल्या या बालकाचे नाव त्यांनी पुढे मच्छिंद्रनाथ असे ठेवले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.